हाय फ्रेंड, मी बनवणार आहे पत्ता गोबीची भाजी. आता मी हे कट करून घेणार आहे. आता बघू शकता, अशा प्रकारे कट करायचे. सर्व भाजी मी अशाच प्रकारे कट करणार आहे. बघूयात आता कट केल्यानंतर.
अशा प्रकारे मी सर्व चिरून घेतलेलं आहे. आता मी धुवून घेऊन लगेच फोडणी देणार आहे. फोडणीसाठी मी जिरे, मोहऱ्या, मीठ, मिरची, हळद, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. मी यात पाणी ओतलेलं आहे, आता धुवून घेऊया आणि इथं फोडणी देऊ. मी आता लसूण वाटून घेईल. गॅस चालू करून आता कढई ठेवणार आहे. कढईमध्ये तेल टाकणार आहे. आता मी तेल टाकून घेणार आहे, बघू शकता. आपलं तेल गरम झाल्यास आपण जिरे मोहऱ्या टाकूया. तेल तापलेलं आहे. आता मी जिरे मोहऱ्या टाकून घेईल. त्यात मी लसूण टाकून घेणार आहे. मिक्स केलेला लसूण वाटलेला. आता आपला चांगला लसूण लाल झालेला आहे. आता ही मी धुवून असंच टाकणार आहे, बघू शकता. सर्व गोबी चिरलेली टाकून घेतलेली आहे धुवून. हे सर्व मिक्स करून घेणार आहे भाजी.
मी यात चवीपुरतं मीठ, मिरचू, थोडीशी हळद टाकून घेतली आणि कोथिंबीर मिक्स करून घ्यायचा. मी यात शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता शेंगदाण्याचं कूट. मी आता पाच दहा मिनिट झाकून घेणार आहे शिजून भाजीला.
बघूयात आपण भाजी शिजले का. अशा प्रकारे आपली भाजी शिजलेली आहे, बघू शकता.
आपली भाजी शिजलेली आहे. अशा प्रकारे आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.